शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मोठे निर्णय जाहीर केलेले आहेत. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या सर्वात आधी या चॅनलवरती मिळतील. पहिलीच बातमी महत्त्वाची, मान्यता केवळ पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई मिळणार. राज्य मंत्रिमंडळाने सुधारित पीक विमा योजनेला मंजुरी दिलेली असून आता यापुढे ही पीक विमा योजना ही सुरू राहणार आहे. शेतकऱ्यांना काळजी करण्याचे कारण नाही. राज्यात अवकाळीचा अंदाज, उकाड्यापासून दिलासा मिळण्याची दाट शक्यता. आता सध्या स्थितीला वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी हवामान विभागाने वर्तवलेला आहे. यामुळे आता नागरिकांना दिलासा. अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत अखेर झाली जाहीर. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा आता याच शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे आता एकंदरीत विचार केला तर 29 जिल्ह्यांच्या याद्या सरकारने जाहीर केलेल्या आहेत. यामध्ये जर विचार केला तर सोलापूर जिल्हा आहे पहिला, त्यानंतर दुसरा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तिसरा जिल्हा जर विचार केला तर बुलढाणा आहे. याही ठिकाणी पैसे वाटप होत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार ते पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढे आपण माहिती पाहू. भारताची प्रतिक्रिया काय असेल? पहलगाम हल्ल्यासंदर्भात पाकचे ट्विट, पाकिस्तानचे टेन्शन वाढले. सध्या स्थितीला एअरबेसवर हालचाली देखील वाढलेल्या आहेत. त्यामुळे आता पाकिस्तानमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. भारत सरकार लवकरच ॲक्शन मोडवर आले. सातबाऱ्यावरील चुकांमुळे सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत. सातबाऱ्यावरती चुकांमुळे अशी स्थिती आलेली आहे. मात्र आता पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत ते पुढे सांगणार आहेत. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच सांगा. मजुरांअभावी शेती व्यवसाय आलेला आहे धोक्यात. अधिकचे पैसे देऊनही काम होईनात. सध्याची परिस्थिती मजुरांअभावी शेती व्यवसाय धोक्यात आल्यामुळे असे चित्र पाहायला मिळते. नाफेडची कांदा खरेदी फक्त घोषणेपुरतीच. सध्यास्थितीला पाहायला गेलं तर केंद्र सरकारची भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत आता सध्यास्थितीला कांद्याचे दर देखील वाढलेले नाही. लिंबू 10 रुपयांना, कोथिंबीर 60 रुपये. सध्या स्थितीला उपनगरीय भागामध्ये भाज्यांच्या दरामध्ये चांगली वाढ. सध्या स्थितीला लिंबू 10 रुपयांना झाले. कांद्याचे भाव पडले, शेतकरी झाले हवालदिल. सध्या स्थितीला तरी चांगला बाजारभाव मिळत नाही. चांगला दर लवकरात लवकर द्यावा अशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. 40,000 कोटींचे पीक कर्ज वसुलीबाबत बँकांना साशंकता. सध्यास्थितीला परतफेडीच्या अहवालाचा प्रतिसाद. बँकांकडून कर्जदार शेतकऱ्यांची होते पिळवणूक. राज्य शासनाने निवडणुकीत शेतकऱ्यांची कर्जमाफीचे आश्वासन दिलेले होते, मात्र अद्याप पूर्ण नाही. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तसेच यावर्षी चांगला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. काळजी नसावी, लवकरच मान्सून दाखल होणार आहे. कृषी विभागाकडून आता हंगामाची तयारी देखील जोमात सुरू.
अखेर राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. बऱ्याच जणांना आता आजच्या याच मुहूर्तावर चांगली रक्कम मिळणार आहे. काहींना एकरी 10,000 रुपये तर काहींना हेक्टरी 20,000 रुपयांपर्यंतचे वाटप हे राज्य सरकारच्या माध्यमातून आज व पुढील 3 दिवस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केले जाणार आहे. यामध्ये आता यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का, तुमचा जिल्हा तालुका आहे का नाही ते देखील पाहायला मिळणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सध्या स्थितीला पहिला जिल्हा नाशिक, दुसरा जिल्हा पुणे, तसंच तिसरा जिल्हा कोल्हापूर, चौथा जिल्हा छत्रपती संभाजीनगर पैसे वाटप सुरू आहे. अजून जिल्ह्यांची बातमी पुढे देणार आहोत. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची पिवळे सोने काळवंडले, क्विंटल मागे 700 ते 1000 रुपयांची घसरण, उत्पादकांच्या पदरी निराशा. एकंदरीत विचार जर केला तर आता शेतकऱ्यांचे पिवळे सोने ओळखली जाणारी सोयाबीन अद्याप देखील चांगल्या तेजीमध्ये आलेली नाहीये. सोयाबीनच्या दरात सध्या स्थितीला अजून वाढ झाली नाही, यामुळे शेतकरी नाराज. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सोयाबीन या पिकामधून अधिक उत्पन्न घ्यायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी नक्कीच घ्या, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना आता चांगले उत्पन्न मिळाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा चांगला जे आहे ती प्रतिसाद देखील पाहायला मिळत आहे. तसेच तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील आता चांगले उत्पन्न तुम्हाला घ्यायचे असेल तर एक वेळेस ही व्हरायटी नक्कीच घेऊन बघा. हरभरा तसेच या ठिकाणी कांद्याच्या दरामध्ये चांगली वाढ, मात्र काही भागामध्ये कांद्याचे दर कोसळले. मुंबई बाजार समितीत हरभरा 8,800 रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे, काहीशी सुधारणा. यंदा खरीप हंगामासाठी 3,01,468 मेट्रिक टन खताची आवश्यकता पाहायला मिळणार आहे. कृषी विभागाने नोंदवली मागणी, गतवर्षीच्या तुलनेत 34,957 मेट्रिक टन खताची आता वाढीव मागणी करण्यात आलेली आहे. एकंदरीत विचार केला तर आता चांगली मागणी ही वाढवल्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. ज्या शेतकऱ्यांना वाटत होतं की आपल्याला पीक विमा मिळायचा नाही, अशांना देखील आता पीक विमा मिळणार आहे, कारण की आता मोठा निर्णय राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. यामध्ये जर विचार केला तर 2 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना 282 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वाटप करण्याचे आदेश मिळालेले आहेत. आता काही ठिकाणी वाटप देखील सुरू झालेले असून मागील खरीप हंगामातील पीक नुकसानीचे पैसे विमा कंपनी देत चाललेली आहे. सध्या स्थितीला विचार केला तर 2-2.5 महिन्यानंतर आता चांगला दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला मागील खरीप हंगामाची नुकसान भरपाई रक्कम शेतकऱ्यांना मिळाली नव्हती, ती आता रक्कम वाटप केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी पैसे येत आहेत. यामध्ये जिल्ह्यांची नावे आलेली असून पहिला जिल्हा सोलापूर आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार पुढे आपण जिल्हे सांगणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. महत्त्वाची बातमी, 30,000 शेतकऱ्यांना 50 कोटींची मदत निधी. एकंदरीत विचार केला तर 2 वर्षात आता एकंदरीत चांगला निधी काही ठिकाणी वाटप केलेला आहे, मात्र काही भागात अजून शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. 30,000 शेतकऱ्यांना 50 कोटींच्या मदत निधीची आता स्थितीला गरज पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर मागणी.
सध्या स्थितीला खुल्या बाजारातही शेतकऱ्यांचा तूर हरभऱ्याला चढे दर मिळाला. सध्या स्थितीला तूर हरभऱ्याची शासकीय खरेदी करण्याचे धोरण राज्य सरकारने लागू केले असले तरी या खरेदीत अनेक अडचणी आहेत, यामुळे शेतकरी नाराज. महत्त्वाची बातमी, तापमान वाढीमुळे कांदा पक्वतेपूर्वीच काढणीला आकार, वजन, गुणवत्तेचा अभाव, उत्पादनामध्ये 60% घट या गोष्टीमुळे पिकावर परिणाम होत असल्याची माहिती मिळत आहे. थंडीचा अभाव. महत्त्वाची बातमी, 22,000 शेतकऱ्यांना 20 कोटींची भरपाई. एकंदरीत विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. यामध्ये तालुक्यांची नावे आलेली आहेत, कोणते तालुके आहेत पाहणारच आहोत. सध्या स्थितीला 22,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 20 कोटी रुपये वाटप सुरू केलेले आहेत. यामध्ये पहिला तालुका जळकोट आहे. गतवर्षीच्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. अजून कोठे पैसे मिळणार पुढे जिल्हे सांगणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. सध्या स्थितीला शेतकऱ्यांचा कापूस विकला, 4 महिन्यांपासून बँकेच्या दारात. सध्या स्थितीला आजारण अन आता पैशाची प्रतीक्षा. आधार लिंकिंगमुळे घातला घोळ, आता नायगावच्या शेतकऱ्यांवर संकट. कापूस तर विकलेला आहे, मात्र 4 महिन्यांपासून बँकेच्या दारात शेतकरी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे पैसे परत आणण्यासाठी आता शेतकऱ्यांना आवश्यक अशी गरज. महत्त्वाची बातमी आहे आता सध्या स्थितीला महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 400 कोटी रुपये आता 8 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. एकंदरीत विचार केला तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार खरीप 2024 मध्ये 17,14,000 शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता. अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील 8,43,000 शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी पात्र ठरलेले असून त्यांच्या बँक खात्यात काहींना हेक्टरी 12 तर काहींना हेक्टरी 13 व 16,000 रुपये अशी रक्कम देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये परळी, पाटोदा, शिरूर हे 3 तालुके आहेत व अजून काही तालुके आहेत बीड, धारूर, गेवराई, केज, माजलगाव या ठिकाणी पैसे आता वाटप सुरू केलेले आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू आहे पुढे पाहणार आहोत, व्हिडिओ बघत चला. शॉर्ट सर्किटमुळे मका पीक जळून खाक. सध्या स्थितीला पोटळी येथे सलग दुसऱ्या दिवशीही आगीची घटना झालेली आहे. शेतकऱ्यांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले असून शॉर्ट सर्किटमुळेही आता जळून मका खाक झालेले आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांचे खूपच मोठे नुकसान झालेले आहे. आता लवकरात लवकर शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांची आहे, कारण अद्याप तरी आता मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याने शेतकरी नाराज. महत्त्वाची बातमी आहे, फार्मर्स कंपनीची 6 लाखांची फसवणूक, गुन्हा दाखल. अगोदर उडवाउडवीची उत्तरे दिली, नंतर भरले पैसे. सध्या स्थितीला फार्मर्स कंपनीची 6 लाखांची फसवणूक झालेली आहे. मात्र आता फसवणूक झाली असली तरी आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महत्त्वाकांक्षी बातमी. महत्त्वाची बातमी, स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 196 कोटी 95 लाख शेतकऱ्यांना कोणत्या क्षणी वाटप होणार आहे. तसेच आता काढणी पश्चात 66 कोटी 44 लाख रुपये वाटप केले जाणार आहे. एकूण भरपाई 263 कोटी 40 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप सुरू केल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तुम्हाला जरी अद्याप मदत मिळाली नसेल तरी काळजी करू नका, कारण आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येतील, त्यामध्ये पीक विम्याची रक्कमही तुम्हाला मिळून जाईल. यामध्ये जर विचार केला तर जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. पहिला जिल्हा तर आपण पाहिलेला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, दुसरा पुणे, तिसरा सोलापूर. तर आता यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा जालना आहे, त्यापुढील क्रमांकाचा जिल्हा बीड आहे. या जिल्ह्यात पैसे वाटप सरकारने सुरू केलेलं आहे. अजून कोणते जिल्हे आहेत पुढे नक्कीच पाहूयात. सध्या स्थितीला महत्त्वाची बातमी, मोठी बातमी आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक व शेत जमिनीच्या नुकसान भरपाईसाठी आता फार्मर ID लागणार आहे. एकंदरीत विचार केला तर आता नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत पाहिजे असेल तर फार्मर ID काढणे गरजेचे. शासन अनुदानातून आंबा पिकवला आणि शेतकरी राजा झाला थेट मालामाल. एकंदरीत विचार केला तर फळबागेमध्ये आंबाचा राजा आता सध्या स्थितीला ओळखला जातो. फळबाग लागवड योजनेतून शेतकऱ्यांनी चांगला लाभ घेतलेला असून चांगला फायदा झालेला आहे. शेतकरी अखेर मालामाल झाला. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता नवीन योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीत 25,000 कोटींच्या खर्चाला दिली सरकारने मान्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मोठा निर्णय जाहीर. शेतकऱ्यांना आता नवीन योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 25,000 कोटींच्या खर्चाला मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना चांगला दिलासा. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी मंत्र्यांनी घेतली आढावा बैठक. सध्या स्थितीला खत पुरवठ्यासाठी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत सूचना. एकंदरीत विचार केला तर आता खरीप हंगाम हा जवळ आलेला आहे. यामुळे कृषी मंत्र्यांनी आता आढावा बैठक घेतलेली आहे. खत पुरवठ्यासाठी आता थेट अधिकाऱ्यांना कृषी मंत्री यांनी सूचना दिलेल्या आहेत. संत्रा पट्ट्यात पाण्याअभावी शेतकऱ्यांनी काढली बाग. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पाण्याची कमतरता असल्यामुळे शेतकऱ्यांनी थेट बागच उकडून काढलेली आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना तोटा देखील झालेला आहे. मात्र आता पाणीच पिके नव्हते. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ग्रामीण शेतकरी सुधारला आता तर देशाचा आर्थिक विकास होणार आहे, गिरिराज सिंह असं म्हटलेलं आहे. तसेच आता बऱ्याच ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाई वाटप सुरू होत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार त्याबाबतच्या बातम्या आपण देणारच आहोत. रोजची रोज व्हिडिओ पाहण्याकरिता सबस्क्राईब करा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. सध्या स्थितीला आता राज्यातील शेतकरी मित्रांनो, पीक विमा कुठे मिळणार, नुकसान भरपाईचे पैसे कोणत्या ठिकाणी जमा होणार, सर्व काही बातम्या आपण तुम्हाला दिलेल्या आहेत. मात्र PM किसान योजना तसेच नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी येऊ शकतात त्याबाबतची देखील बातमी आता तुम्हाला आपण रोजची रोज चॅनलमार्फत देणार आहोत. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.